तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे किसान फोर्समध्ये. तर मित्रांनो, आपल्याकडं गाडी आली होती 8 दिवसाखाली, युनिकॉर्न गाडी आली होती. गाडी चांगली कंडिशन आहे. आणि मित्रांनो, आपण यांची रिक्वायरमेंट काय होती, रिव्हर्स फॉरवर्ड प्लस डम्पिंग अशी यांची रिक्वायरमेंट होती. ते आपण पूर्ण रेडी करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, यांना रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक अशी सुविधा केलेली आहे. एकदम उत्तम सोय अशी आहे. तुम्हाला चांगली हेवी क्वालिटीमध्ये 4x5ची ट्रॉली ती मजबूत एकदम हेवी क्वालिटीमध्ये आपण बनवतो. आणि याला रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि तुम्हाला तुमच्या क्लच पेडला वगैरे इंजनला काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम व्यवस्थित चालणार आहे. तर कोणाला शेतात वैरण आणायचं असलं, छोटे मोठे व्यवसाय करायचा असलं, वडापाव सेंटर म्हणा, पावभाजी सेंटर किंवा तुमचं जे काय उद्योग करायचा असेल तर आपल्याकडं नक्की तुम्हाला तुमच्या हिशोबानं तुमची रिक्वायरमेंट काय आहे त्यानुसार तुम्हाला तुमच्या हिशोबाने ट्रॉली तुम्हाला बनवून भेटेल. आणि मित्रांनो, या ट्रॉलीची वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला ही 1 टनापत्र तुम्हाला कॅपॅसिटी चांगली देते आणि वरून आता मायलेज चांगलं असतं. तुम्हाला व्यवस्थित एक 100 रुपयामध्ये ते 50 किलोमीटर तुम्ही ऐकलं तर असेल, तशी तुम्हाला एकदम उत्तम आवरेज देणारी आपली कडनं ट्रॉली बनवून भेटेल. तर मित्रांनो, ज्याला कोणाला आपल्याकडनं गाडी बनवून घ्यायचं असेल तर दिलेल्या नंबरला संपर्क साधा आणि आपल्याकडे तुमची बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. धन्यवाद. तर शेतकरी बांधवांनो, याची ट्रायल बघूया आणि डम्पिंग करून बघूया. ठीक आहे. चालू राहू दे.